की आमदार या भुदरगड भूषण पुरस्काराचा पदसिद्ध अध्यक्ष हा त्यांनीच करून टाकला. आता भजू अण्णांना पुरस्कार द्यायला मी, दिनकररावजी जाधव साहेबांना पुरस्कार द्यायला मी, बाबुरावजी अण्णांना पुरस्कार द्यायला मी. आता त्यांच्या समोरची मुलं आली, नाही नाही तुम्हीच अध्यक्ष पाहिजे. आता त्याच्यापेक्षा कडी तात्या त्यांनी अशी केली, एक पुरस्कार वितरणाला ते आले आणि मला म्हटले की कार्यक्रमाची तारीख द्या. मी तारीख घेऊया म्हटलं, आता नेहमीप्रमाणे त्यांचा कार्यक्रम असतो, मग तारीख दिली. मी म्हटलं पुरस्कार कोणाला द्यावा देत आहे? ते म्हटले KP साहेबांना पुरस्कार द्या. आता माझी अशी अडचण झाली, मी म्हटलं अरे बाबा तुम्ही दुसरा कोणतरी अध्यक्ष घ्या, मी येतो, त्यांना ते काय मोठे आहेत आप्पा, परंतु मी कशाला? ते म्हटले जे ठरले त्याच्यात काय बदल नाही, आमचं ठरलेलं आहे तुम्ही यायचं आहे. एका बाजूला KP साहेबांची अडचण आणि दुसऱ्या बाजूला माझी अडचण. पण भुदरगड तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेनं आपला काय रिवाज सोडला नाही. ती सगळी माणसं उत्तुंग होती. या तालुक्याच्या राजकारणात, समाजकारणात खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारी, लोकांना आधार देणारी आणि लोकांना दिशा देणारी अशी होती. आणि अशा सगळ्या मान्यवरांच्या पंक्तीत तुम्ही आज माझ्या पिताजींना बसवलंय, त्यामुळे मी मनापासून तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. खूप मोठं चांगल्या पद्धतीचं हे चाललेलं काम असंच चालू राहू दे आणि लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं नवीन दिशा देण्याचं काम ज्येष्ठांनी जे करायचं असते ते आपण सगळ्यांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. पिताजींच्या बद्दल फारसं मी बोलावं अशातला भाग नाही, परंतु दोन गोष्टी मात्र निश्चितपणानं सांगतो की वडिलांचा धाक कसा असावा त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे पिताजी. आज माझा पुतण्या पलीकडच्या बाजूला बसलाय, आमच्या अर्जुन सरांचा मुलगा, तो लांब तिकडे बसलाय, परंतु आज मला आठवतंय लहानपणी फक्त त्या लेमनच्या गोळ्यांसाठी जाकल्याच्या दुकानात मी लहानपणी त्याच्यासारखा होतो आणि त्या दिवशी जे काही फटके बसलेत आजपर्यंत उभ्या हयातीत आपण कधी काही मागितलं नाही, पण मागितलं नाही, परंतु आजपर्यंत आदरयुक्त अशा पद्धतीची जी भीती आहे वडिलांच्या विषयी, त्यामुळे मला आठवत नाही आजची मुलं बघितलं, आजचे सगळे पालक बघितले, दहावीची मुलं, पाचवीची मुलं इतकी शिकतात की मुलं शिकतात काय पालक शिकतात कळत नाही. पण तात्या ह्या सगळ्या मंडळीने आम्हाला शाळेत आमच्या सरांना सुद्धा विचारा नाही काय चाललंय, फक्त आम्हाला एवढं सांगितलं जर चुकलास तर माझ्याशी गाठ आहे, माझ्या नावाला काळीमा फासता कामा नये. आणि मला असं वाटतं की आम्ही तिन्ही मुलं निर्व्यसनी, लोकांना जितकं चांगलं काम करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. ही सगळीच्या सगळी शिकवण आहे, ही सगळी शिकवण आदरणीय बापूने आम्हाला दिली आणि त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याची प्रेरणा मिळाली. खरं तर राजकारणात ते फार यशस्वी झाले नाहीत. गारगोटीचे सरपंच म्हणून, पिंपरी साखर कारखान्याचे कामगार पतसंस्थेचे चेअरमन म्हणून रामभाऊ मगदूम साहेब असतील, आमचे रामभाऊ मगदूम साहेबांबरोबर शामरावजी मोरे साहेब असतील, आनंदरावजी मोरे साहेब असतील, आमचे BS Patil, YS Patil Kopa आमचे कुरुकलीकर दिसत आहेत तिथं, आमच्या विश्वास काका हुलगुतीचे दिसत आहेत. कामगार संघटनेच्या वतीने काम करत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जिल्ह्यातल्या कामगारांना आज सुद्धा दिल्लीपर्यंत जाऊन सगळ्या तख्तावरती सगळ्या आपल्या पेन्शनसाठी धडका मारतायत, परंतु त्यांच्या कामाची सगळी पुण्याई मात्र आम्हाला मिळाली. म्हणजे माणसाला वारसा हक्कानं काय काय मिळतंय तर त्यांची सगळी पुण्याई मात्र मला मिळाली, ज्याचा खूप चांगला उपयोग होतोय. आयुष्यात एकदा मात्र त्यांचा आणि माझा वाद झाला आणि तो वाद मात्र मी निश्चितपणाने संपत बाप्पू इथं आहेत, तो वाद एवढ्यासाठी झाला. 1997ला पंचायत समितीला मी निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर एका मुख्य प्रवाहात आपण जावं असं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरद पवार साहेबांनी निर्मिती केली होती आणि त्या पक्षामध्ये सगळ्यांनी जावं असं आमच्या सगळ्यांचं मत होतं. इथं बसलेले ढेंगे साहेब, कल्याणरावजी, पंडितराव, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर त्या पद्धतीनं अंमलबजावणी करावी अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही निघालो. आणि त्यांना मात्र असं वाटत होतं की माझा मुलगा आता चांगला काम करतोय, शेतकरी कामगार पक्षात अजून त्यानं पुढे जायला पाहिजे. मी ऐकत नाही म्हटल्यानंतर शेवटी त्यांनी आईला सांगितलं, काय ते एकदा ठरव, नाहीतर माझी त्याची गाठ परत होणार नाही. बापू, तुमच्यामुळे घरात भांडण लागलं म्हणायला काही हरकत नाही. <laughs> आई.